अकोल्यातील वाडेगावजवळील मन नदीत पोहायला गेलेल्या करण वानखडे या युवकाचा मृतदेह तब्बल एक दिवसांच्या शोध मोहिमेनंतर सापडला आहे. प्रशासन आणि बचाव पथकाच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर या दुर्घटनेत मृतदेह मिळाला. Akola जिल्ह्यातील वाडेगाव परिसरात शनिवारी घडलेल्या दुःखद घटनेत मन नदीत पोहायला गेलेल्या करण वानखडे या युवकाचा मृतदेह रविवारी सापडला आहे. चान्नी पोलिसांनी स्टेशन हद्दीतील पिंपळखुटा येथील नदीपात्रात तीन युवक पोहण्यासाठी गेले होते. त्यापैकी करण वानखडे हा अचानक पाण्यात बेपत्ता झाला. घटनेनंतर तात्काळ तहसील प्रशासन, पोलीस पथक आणि आपत्कालीन बचाव दलाने शोधमोहीम सुरू केली. जवळपास 24 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर रविवारी दुपारी शहापूरजवळ नदीपात्रात करण वानखडेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. या शोध मोहिमेत जिल्हा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे तसेच वंदे मातरम आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख उमेश आटोटे यांच्यासह अनेक स्वयंसेवकांनी मोलाचा सहभाग नोंदवला. गावातील युवकांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. घटनास्थळी चान्नी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर तो अकोल्यातील सर्वोपचार रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मन नदीतील या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून स्थानिकांनी सुरक्षित पोहण्याबाबत दक्षता घेण्याचे आवाहन केले आहे. या दुर्दैवी घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे.